वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. धुंदे तळवाडे येथील राजराजेश्वरी दुर्गा अष्टमीच्या दिवशी यात्रेला सुरुवात. सकाळी 8 वाजता मांडव व पूर्ण गावमधून दुर्गादेवी मातेच्या प्रतिमेचे पालखीमध्ये नगर प्रदक्षिणा व मांडव मिरवून मांडव टाकला जातो. दुर्गादेवीचे पूजन करून आरती केली जाते. त्यानंतर 11 ते 1 या वेळेत सूर्यनमस्कार तरुण मुलांचा सहभाग असतो. त्याच्यात लेडीज, जेंट्स सर्व सहभाग घेतात. लहान गटमध्ये 3 नंबर निवडले जातात व मोठ्या गटामध्ये 3 नंबर निवडले जातात. ट्रॉफी व बक्षीस दिले जातात त्यांना. यावेळेस लहान गटात मुलींनी बाजी मारली. कोटबेलची खैरनार या मुलीने बाजी मारली, तर गावातील सार्थक शिरोळे व कुवर यांनी तिसरा क्रमांक पटकावलाय व मोठ्या गटात प्रथम क्रमांक विवेक पवार, द्वितीय क्रमांक नयन पवार, तृतीय क्रमांक योगेश शिरोळे यांनी पटकावला. या कार्यक्रमासाठी शरद कुवर पोलीस यांचे योगदान असते. गावातील माजी पैलवान दिलीप शिरोळे, बापू कापडणीस, अनिल पवार, डॉक्टर गवळी, बाबाजी शिरोळे व सरपंच सोनवणे, श्यामकांत सोनवणे या सर्वांचे विशेष योगदान असते व त्यानंतर 4 वाजता रथ मिरवणूक काढण्यात येते. रात्री तमाशा असतो. दुसऱ्या दिवशी कुस्त्या असतात. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील तळवडे गाव कुस्ती क्षेत्रात खूप मोठे नाव आहे. वंदे महाराष्ट्र TV news, doctor Tukaram Gawali, Malegaon.
आता एक लक्षात ठेवा, तुमचा ज्याचा हात उचलाय त्याला बाद केलं जाईल. कडक नियम दिले बापू पैलवानांनी सांगितले. त्याच्यामुळे हात उचलू नका, कारण की स्पर्धेला किंमत पाहिजे ना काही. नो बॉल नो फार. क्रिकेट खेळणारे सर्व क्रिकेट खेळणारे इकडे उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थी लक्ष ठेवा, याच्यात भाग घ्या, चांगल्या गोष्टीमध्ये भाग घ्या विद्यार्थ्यांनो. क्रिकेट खेळणं चांगलं आहे, त्या ठिकाणी व्यायाम करणं चांगलं आहे. अमोल पहलवान, शरद पवार, तुम्ही लक्ष ठेवा.
आज तळवाडे गावात राजराजेश्वरी दुर्गा माता यांचा यात्रा उत्सव सुरुवात झाला आणि आपल्या तळवाडे गावातील तरुण पिढी तालीम संघ, उदाहरणार्थ शरददादा यांच्यासारखे होत करू, तसेच दिलीप भाऊ, बापू पैलवान व त्यांची जे जेवढी टीम आहे त्यांचं खरंच कौतुक करणं गरजेचं आहे, कारण आज ह्या पिढीतील मुलं व्यसनाधीन होत आहेत आणि त्यांची जी प्रेरणा आहे की नवीन पिढीला आपण तालीम संघातनं काहीतरी सूर्यनमस्कार किंवा अशा काही माध्यमातनं पिढी घडावी आणि त्यांना एक चांगली प्रेरणा मिळावी, ह्या हेतूने त्यांनी जो कार्यक्रम राबवला मागच्या वर्षापासून, खरंच कौतुकास्पद आहे आणि त्याला
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.